नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, सातत्याने खूपच सारे कमेंट्स येत असल्यामुळे त्या प्रश्नांची उत्तरे देण्याकरिता हा वेगळा भाग निर्माण करणं हा मला भागच पडलेला आहे, कारण खूप साऱ्या विद्यार्थ्यांच्या अडचणी आहेत आणि त्याचं सोल्युशन जे मला माहीत आहे त्या अनुषंगाने मी तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारचं टेन्शन न घेता त्या अडचणी तुमच्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवीत चला. जसा जसा मला वेळ मिळेल तसा तसा मी त्याचा रिप्लाय करणे किंवा त्यावर आधारित व्हिडिओ हा लवकर अपलोड करण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण यानंतरच तुम्हाला अशा महत्त्वपूर्ण अपडेट्स याचं नोटिफिकेशन वेळीच प्राप्त होईल आणि त्यानंतर तुम्ही सेम प्रश्नाविषयीचा प्रश्नच डबल विचारणार नाही. त्यामुळे चला तर मग सुरू करूया आपण कोणकोणत्या विद्यार्थ्यांनी काय काय महत्त्वपूर्ण प्रश्न विचारलेले आहेत आणि त्यांची उत्तरे काय असायला हवीत. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, आपण पहिला प्रश्न घेऊया सोनाली मॅमचा. मॅम ॲड कधीपर्यंत येईल म्हटलंय. TET pass out आहे, 110 मार्क्स आहेत त्यांना टेटमध्ये, जे चांगले मार्क आहेत. आणि आता सध्याच्या जे शिक्षक भरतीची प्रक्रिया आहे सध्या प्रोसेस ही व्हेरिफिकेशनमध्ये चालू आहे, म्हणजे काही उमेदवारांचं SCBCचं ज्यांना जे फॉर्ममध्ये कन्व्हर्ट करायचं आहे ते राहिलेलं आहे आणि काही जणांचं सर्टिफाईड करायचं राहिलेलं आहे. मग हे सर्टिफाईड केल्यानंतर लगेचच आपल्याला पुढचं काय टप्पा आहे याची तर माहिती येणारच आहे, परंतु हा पुढचा जो टप्पा असणार आहे त्यामध्ये आपल्याला जाहिराती ह्या येण्याची शक्यता आहे आणि या जाहिरातीमध्ये आपल्याला 20 शाळा पसंतीक्रम हा नोंदवायचा आहे. तर आता आपण हा जो शेवटचा टाइम टेबल जो दिलेला आहे आणि त्याचा अपडेट आपण व्हिडिओ सुद्धा दिलेला आहे विस्तृत विश्लेषणासहित, त्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या राहिलेल्या अडचणी या सॉल्व्ह करून घ्यायच्यात, फॉर्म सर्टिफाईड करून घ्यायचा आहे आणि नेक्स्ट स्टेजमध्ये आपल्याला ॲड ह्या येणार आहेत. त्यामुळे नवीन आता प्रश्न घेऊया आपण. ज्योती जाधव मॅडम म्हणतात की मॅडम MSCIT certificate मिळालेलं आहे, आता सर्टिफाय केलेलं आहे, आता चेंज करावं का? तर ज्या उमेदवारांचा फॉर्म सर्टिफाईड आहे ऑलरेडी आणि त्यांना असे सर्टिफिकेट म्हणजे MSCIT सारखे सर्टिफिकेटचा फॉर्म आता अपडेट करावा असं वाटतंय, परंतु विद्यार्थी मित्रांनो सर्व्हर डाऊनचा प्रॉब्लेम आणि इतर बऱ्याचशा गोष्टीच्या प्रॉब्लेममुळे जर तुमचा ऑलरेडी सर्टिफाईड असेल तर इतर कोणत्याही गोष्टीमध्ये आता परत MSCIT साठी परत लॉग इन करून परत पूर्ण माहिती भरण्याची प्रक्रिया करणे यापेक्षा म्हणजे MSCITला जर तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल पासआउटचं, जर उद्या जर त्यांनी ऑब्जेक्शन जरी घेतलं की तुम्ही MSCIT नाही येत असं, तरी तुमच्याकडे सर्टिफिकेट असल्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचं टेन्शन नाही. आणि दुसरा प्रश्न म्हणजे ज्या उमेदवारांकडे MSCIT certificate नाही त्यांचं कसं? तर काही उमेदवारांकडे CCC certificate असतं आणि काहींकडे MSCIT certificate असतं. मग ज्यांच्याकडे MSCIT आहे किंवा CCC हे केंद्राचं सर्टिफिकेट आहे, दोन्हीही पात्र ठरतात. परंतु आता ज्या उमेदवारांकडे हे दोन्ही सर्टिफिकेट नाही त्यांनी काय करायचं, तर त्यांना थोडासा कालावधी म्हणजे अंदाजित 6 महिन्याचा कालावधी हा दिलेला असतो. त्यामुळे याचं टेन्शन घेऊ नका की तुम्हाला आता MSCIT certificate लगेच्या लगे लागणार आहे. परंतु जर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही MSCIT करून घेतलं तर तुम्हाला कधीही कामाला येईल, कारण कुठल्याही स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला जिथे यश येईल तिथे MSCIT certificate असणं हे तितकंच गरजेचं आहे. ठीक आहे, त्यानंतर आपण पुढील प्रश्न घेऊया, ज्यामध्ये आपल्याला अर्चना वाकडे मॅमने प्रश्न विचारलेला आहे. मॅम, माझं BA English and DTEd झालेलं आहे, मी TET paper first and second पात्र आहे, CTET paper first पण पात्र आहे, टेटमध्ये 122 मार्क आहेत आणि कास्ट NTC आहे. मग NTC कास्टनुसार 122 मार्क हे चांगले आहेत आणि त्यामध्ये म्हटलंय की 1 ते 8 साठी अप्लाय केलाय आणि ZP नगरपालिका महानगरपालिकामध्ये लागू शकते का, प्लीज रिप्लाय. तर हो, तुमच्या मार्क्सनुसार, तुमचा कॅटेगरीनुसार जो क्रम आहे, गुणानुक्रम आहे, त्यानुसार तुमचे मार्क्स हे चांगले आहेत आणि सगळा अंदाजित जो आकडा सांगण्यात येतो तो म्हणजे 18,000 तरी जागा या निघणार आहेत 1 ते 8च्या. त्यामुळे तुमचा मार्क 122च्या अनुक्रम आहे म्हणजे गुणानुक्रमे हे चांगले वाटत आहे, त्यामुळे तुमचं सिलेक्शन होईल असे मला वाटते. त्यामुळे आता पुढचा प्रश्न घेऊया सोनाली पुलुजकर मॅम यांचा की माझं BA YCM मधून झालेलं आहे आणि त्यात पॉलिटी, मराठी आणि सायकोलॉजी होतं आणि फायनलला सायकोलॉजी होतं आणि म्हणजे त्यांनी फायनल इयरला सायकोलॉजी हा सब्जेक्ट घेतलेला आहे आणि सेकंड टेट घेऊन त्यांनी पास आउट झालेले आहेत. आता जो नवीन GR आहे त्यानुसार तुमचा ग्रॅज्युएशनचा जो सब्जेक्ट आहे त्यानुसार तुम्हाला ही म्हणजे पुढे जो विषय शिक्षक म्हणून नेमणूक असते पदवीधरची तिथे मिळणार. आता यांचा एक मराठी एक दिसतोय आणि सायकोलॉजी हा सब्जेक्ट एक आहे असं म्हणतात त्या BA नुसार. तर BA नुसार म्हणजे BA मध्ये जे जे उमेदवार येतील साधारणतः मग बाकीचे विषय कोणतेही असो त्यांचे, मग ते जर त्यांचा लँग्वेज विषय असेल म्हणजे मराठी, इंग्रजी, हिंदी किंवा संस्कृत असे विषय असतील तर ते उमेदवार सरळ सरळ लँग्वेज टीचर म्हणून सुद्धा पात्र ठरतात. आणि काही उमेदवारांचा मग सायकोलॉजी म्हणा किंवा मग इतिहास म्हणा ना, मग त्यामधील दुसरे कोणते त्यांचे विषय असतील ऑप्शनल विषय तर ते समाजशास्त्रामध्ये मोडतात. त्यामुळे या उमेदवारांनी कोणताही चिंता करू नका की आता आपण कुठे बसतो याच्याकरिता. त्यामुळे ह्याचा काही टेन्शन नाही. तुम्हाला सायकोलॉजी जरी सब्जेक्ट असला तरी तुम्ही समाजशास्त्र हा विषय शिक्षकाची जी जागा असते तिथेच तुम्हाला घेतलं जातं. आणि पुढे चालून तुम्ही B.Ed करताना तुमची अध्यापन पद्धती ही मात्र योग्य पद्धतीने घ्यायची, जेणेकरून 9वी ते 10वीच्या सब्जेक्टमध्ये तो सब्जेक्ट असावा आणि तुम्हाला पुढे चालून जे येणारी टेट आहे म्हणजे या टेटमध्येच तुम्हाला थांबायचं नाहीये, नेक्स्ट टेटमध्ये सुद्धा तुमचं B.Ed जर तुम्ही लागोपाठ करून घेतलं तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला अतिशय उपयुक्त आहे. जर या टेटद्वारे सगळी भरती प्रक्रिया खूप चांगल्या पद्धतीने झाली तर नेक्स्ट टेटसाठी सर्व उमेदवारांनी ज्यांनी प्राथमिकसाठी लागतील त्यांनी उच्च प्राथमिक किंवा माध्यमिकसाठी ट्राय करायला काहीच हरकत नाहीये. माध्यमिकच्या उमेदवारांनी उच्च माध्यमिकसाठी आतापासून अभ्यास करायला काहीच हरकत नाहीये.
त्यानंतर समाधान शिंदे सरांनी विचारला होता, सर्टिफिकेट आहे त्यांच्याकडे, सर्टिफाईड आहेत त्यांचे फॉर्म, तरी पण बेसिक इन्फॉर्मेशन सांगत आहे की तुम्ही फुलफिल केली नाही. मी तुम्हाला सांगितलंच होतं की ज्या उमेदवारांचा, काही उमेदवारांचा असं वाटत आहे की त्यांनी फॉर्म सर्टिफाईड केलेला आहे तरी सुद्धा त्याच्यामध्ये त्यांना बेसिक इन्फॉर्मेशन not filled किंवा त्या इनव्हॅलिड अशा स्वरूपाचा मेसेज आहे. तर अशा उमेदवारांनी काय करायचं, आपल्याकडे जे सर्टिफाईडची प्रिंट आहे ती जतन करून ठेवायची आहे. तुम्हाला NIC ला कॉल करून सुद्धा विचारता येऊ शकतं की माझं NICचा म्हणजे माझं सर्टिफिकेट हे सगळं सर्टिफाईड आहे तरी सुद्धा मी जेव्हा लॉग इन केलेला, परंतु तुम्हाला ते पहिला प्रश्न विचारतील की जर तुमचं सर्टिफाईड आहे तर तुम्ही लॉग इन का केलेलं आहे किंवा लॉग इन का करत आहात. तर त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो हा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि मग तुम्ही तिथे विचारू शकतात की सर्टिफाईड आहे किंवा नाही आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न सिद्धेश्वर वादजे सर म्हणतात की मॅम माझं जनरलमधून SEBC झालं नाहीये, पासवर्ड ओपन होत नाहीये, काय करावं? आता सध्या सर्व एरर असेल तुमच्याकडे तुमच्या रिजनमध्ये, तर तुम्हाला ट्राय आउट करण्याशिवाय दुसरा काही पर्याय नाहीये. SEBCचे उमेदवार बरेच विचारतात माझी डेट निघून गेलेली आहे म्हणत आहे, तरी सुद्धा सध्या त्यांना जनरल कॅटेगरीच्या उमेदवारांना फॉर्म आज सुद्धा 2 ते 3 तारखेपर्यंतचा वेळ दिलेला आहे, तर त्यामुळे त्यांना आजही अजून लॉग इन करून ती माहितीही फिलअप करून घेता येते. त्यानंतर पुढचा प्रश्न, फॉर्म सर्टिफाईड आहे बट प्रिंट नाही आणि प्रिंट काढायसाठी काय करायचं आहे? तर प्रिंट काढण्यासाठी जो नवीन ड्राफ्ट कॉपीचा मी जो यामध्ये टाइम टेबल सांगितलेला आहे त्या टाइम टेबलमध्ये तुम्ही प्रिंट काढून घ्यायची आहे. सर्टिफाईड करून सर्टिफाईड केलेला आहे तर तुम्हाला दिसूनच येईल लॉग इन झाल्यानंतर आणि मग तुम्ही डायरेक्टली प्रिंट काढून घ्यायची आहे. आणि जर त्याच्यामध्ये काही चूक वाटत असेल तर तिथे तुम्हाला थोडा बहुतेक सुधार, बहुतेक तर सर्टिफाईडचं सुधार करू देणार नाहीत त्यांनी, सरळ सरळ तुम्हाला प्रिंटच काढावं लागेल. त्यानंतर TET paper उत्तीर्णतेसंबंधी अत्यंत महत्त्वपूर्ण बाबी दिल्यात. 20 शाळा पसंतीक्रम या व्हिडिओच्या खाली प्रश्न विचारलेला आहे विवेक व्यायमारे सरांनी की माझं MA Marathi B.Ed झालेलं आहे पण मी TET and TET pass नाही, तर नेक्स्ट इयरमध्ये काय करू शकतो प्लीज सांगा म्हणतात ते. तर सर तुम्ही मराठी B.Ed आहे तुमचं, मग तुम्ही लँग्वेज टीचरसाठी अप्लाय करू शकता. म्हणजे तुमचं B.Ed आहे तर तुम्हाला आता TETची तयारी करायला लागायला पाहिजे. येत्या मार्च ते मार्चच्या दरम्यान त्याचे फॉर्म्स हे निघण्याची दाट शक्यता आहे आणि एप्रिल ते मेच्या दरम्यान ही एक्झाम होणार आहे. आणि या एक्झाममध्ये तुम्ही जर पेपर सेकंड जरी पात्र ठरलात, म्हणजे आताच्या ज्या नियमावली आहे त्यानुसार, तर तुम्ही 1 ते 5 साठी सुद्धा लागू ठरता, 6 ते 8 साठी सुद्धा लागू ठरता आणि तुमचं MA आणि B.Ed असल्यामुळे तुम्ही 9 ते 10 आणि 11 ते 12 साठी सुद्धा लागू ठरता. त्यामुळे तुम्ही TET pass out करून घेतलं तर अधिक बरं होईल, कारण ज्या जागा असतात प्रायमरी आणि उच्च प्राथमिकच्या त्याच्या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. त्याचबरोबर 9वी ते 10वी आणि 11वी 12वीच्या खाजगी जास्तीत जास्त शाळा असतात तिथे सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकाल नेक्स्ट इयर, पण तुम्हाला दोन्ही एक्झाम द्याव्या लागणार आहेत. आणि या एक्झामद्वारे म्हणजे आताची जी टेट फर्स्टच्या द्वारे भरती प्रक्रिया जानेवारी एंडच्या ला चालू होणार असून फेब्रुवारी एंडपर्यंत सगळी संपणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. तर पाहूया आता सगळ्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या कालबद्ध कार्यक्रमानुसार सगळं करतात का, आणि जर हे झालं तर लगेच नेक्स्ट टेट एक्झामची सुद्धा जाहिरात येईल, त्यात काही नवल नाही.
त्यानंतर पुढचा प्रश्न घेऊया. तर बंगर प्रमोद सरांनी म्हटलंय माझ्याकडे सेल्फ सर्टिफिकेशन प्रिंट नाहीये, तर तुम्ही सेल्फ सर्टिफिकेशन प्रिंट ही त्या टायमिंगमध्ये निघते का, तुम्हाला काढून घ्यायची आहे, त्या टायमिंगमध्ये तुम्हाला काढूनच घ्यायची आहे प्रिंट सर्टिफाईडची. त्यानंतर बालाभाऊ कसोड सर म्हणतात मॅम मी CTET 1 ते 5, TET 6 ते 8 पास आहे, can I eligible for first to 8 class D.Ed and B.Ed also TET? Yes, मग आता तुम्ही TET CTET first पण आहात, TET पण सेकंड आहात, तर मग तुम्ही 1 ते 8 साठी पात्र आहात. CTET पात्र असल्यामुळे 1 ते 5 आहे आणि TET second जर असेल तर त्यामुळे तुम्हाला TET फर्स्टची गरजही लागणार नाहीये, म्हणजे तुम्ही 1 ते 8 साठी पात्र आहात. त्यामुळे कॉंग्रॅच्युलेशन, तुमचे मार्क्स चांगले, तुम्ही फॉर्म हा व्यवस्थितरित्या फिलअप करायचा आहे आणि शाळा पसंतीक्रम देताना व्यवस्थित असा पसंतीक्रम तुम्हाला द्यायचा आहे, जेणेकरून तुमच्या मार्काला योग्य असा न्याय मिळेल आणि तुम्हाला चांगल्या ठिकाणी जॉईनिंग मिळेल. त्यानंतर सुनील आल्हाद सर काय म्हणतात, सेल्फ सर्टिफाईड कॉपी असलेल्यांची लिस्ट पाहायला मिळेल का? तर सेल्फ सर्टिफाईडची कॉपी असलेल्यांची लिस्ट नाही पाहायला मिळणार. तुम्हाला स्वतःकडे सेल्फ सर्टिफाईड असलेला जी कॉपी आहे ती झेरॉक्स करून ठेवायची आहे, ती तुम्हाला अत्यंत महत्त्वपूर्ण आणि पुढच्या प्रोसेसमध्ये कुठेही अडचण आली तर ती तुमच्याकडे एक पुरावा म्हणून वापरण्यात येते. त्यानंतर अर्चना मॅम धन्यवाद, तुम्ही खूप छान माहिती देता असं ते म्हणत आहेत. धन्यवाद मॅम, तुमच्या अशा पॉझिटिव्ह प्रतिक्रियेमुळे आपोआपच एनर्जी निर्माण होते आणि भलेही आपली खूप कामे असतील तरी सुद्धा महत्त्वपूर्ण विषय म्हणजे खूप विद्यार्थ्यांचे प्रश्न येत असतात, त्या प्रश्नांचे उत्तर आपण इतर कामे बाजूला ठेवून देण्याचा प्रयत्न करीत असतो. त्यामध्ये दुसरा प्रश्न आहे जितेंद्र वारे सरांचा, मॅम मी TET second pass आहे पण BA ला सायकोलॉजी विषय आहेत. हा सेम तुम्हाला TET second pass असाल तर तुम्ही BA केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला सरळ सरळ समाजशास्त्रकरिता ग्राह्य धरणार आहे, तुमचा विषय सायकोलॉजी असेल तरी सुद्धा, त्यामुळे तुम्ही कोणताही टेन्शन घेऊ नका. सध्या आता पुढचा प्रश्न घेऊया. अर्चना कीर्ताने मॅम म्हटलं ताई माझ्या फॉर्मवर सर्टिफाईड आहे, मग काय आता जर सर्टिफाईड असेल तर कोणत्याही प्रकारची अडचण नाही आहे, कुठेही तुम्हाला जाऊन त्याच्यावर अजून दुसरी सही आणायची नाहीये. त्यानंतर कुलदीप खेदानंद सर म्हणतात की मेगा भरतीमध्ये फॉर्म भरताना नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट number लागेल का, नंतर दिला तर चालेल. आता तुम्हाला कुठेही सर्टिफिकेट भरायचं असेल नॉन क्रिमिलेअरचं तर तिथे तुम्हाला सर्टिफिकेट नंबर हा विचारलेला नसतो, तुम्हाला डायरेक्टली तिथे नॉन क्रिमिलेअर येस अथवा नो हा विचारलेला असतो, त्यामुळे तुम्ही तिथे तुमच्याकडे नसेल तरी त्यात पुरतं तुम्ही येस करू शकता आणि नंतरच्या कालावधीमध्ये जर तुम्हाला वाटलं की तिथे चेंजेस करायचा आहे म्हणजे तुम्हाला ते नॉन क्रिमिलेअर घ्यायचं आहे आणि त्याच्यानुसारच तुम्हाला येस करायचं आहे आणि त्यानंतर ते नॉन क्रिमिलेअर घेतलेल्या कालावधीमध्ये उपलब्ध करून द्यायचं. आता पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे जयवंत खैरनार सरांचा, जो इतर विद्यार्थ्यांचाही असेल, 8 ते 11 मध्ये कोणत्याही कॅटेगरीला सर्टिफाईड कॉपी काढता येईल का? माझी ड्राफ्ट कॉपी आहे 8 ते 11 या डेटच्या मध्ये केव्हाही काढू शकतो का स्पेसिफिक नंबर? तर सर महत्त्वाचा प्रश्न तुमचा सॉल्व्ह करूया आणि इतर उमेदवारांचाही हा प्रश्न क्लिअर करूया. 8 ते 11 मध्ये तुम्हाला स्पेसिफिक असं टाइम टेबल दिलेलं नाहीये, त्यामुळे तुम्ही सगळेजण त्या टायमिंगमध्ये काढून घेऊ शकता. म्हणजे कोणताही नंबर असेल तरी आणि कोणतीही कॅटेगरी असेल तरी तुम्हाला ड्राफ्ट कॉपीवाल्यांनाच ही स्पेशल संधी दिलेली आहे की तुमचा ड्राफ्ट कॉपीवाला फॉर्म तुम्हाला व्यवस्थित पाहायचा आहे. अगोदर तुम्ही डायरेक्ट सर्टिफाय करून प्रिंट काढू नका, अगोदर तुम्हाला माहितीही व्यवस्थित फिलअप केलेली आहे का हे परत एकदा रिचेक करायचा आणि मग नंतर माहिती.